तुकाराम महाराज या अभंगातून म्हणतात की विठ्ठलाच्या संगतीमुळं, देवाच्या संगतीमुळं भक्तामध्ये आंतरबाह्य बदल होत असतो. तो कसा होतो बघू बघूया. लोहचुंबकाच्यामुळे उभे राहिले निराळे, तैसा तुची आम्हा ठाई खेळतोशी अंतर्बाही. भक्ष्य अग्नीचा तो दोरा, त्याशी वाचवी मोहरा, तुका म्हणे आधिलपणे नेली लाकडे चंदने. तर चुंबकाच्या आकर्षणाने लोखंडाची सुई उभी राहते, त्याप्रमाणे देवा तुम्ही आमच्या आंतरबाह्य संचार करीत आहात, म्हणजे आमच्या मनामध्ये सगळीकडे तुम्ही संचार करत आहात. दोरा हा अग्नीचा भक्ष्य आहे, पण तो मोहरा नावाच्या खड्याला गुंडाळून टाकला तर तो जळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, चंदनाच्या वृक्षाच्या संगतीने इतर वृक्षाचे पूर्वीचे गुणधर्म जाऊन त्यांना चं चंदनाचा सुगंधी गुण येतो. तात्पर्य असे की देवाच्या संगतीने भक्तामध्ये आमूलाग्र बदल होतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही सतत विठ्ठलाचं नामस्मरण करा, विठ्ठलाच्या संगतीमध्ये राहा. आणि खरं जर पाहिलं तर जे देवाच्या आणि संतांच्या संगतीमध्ये राहतात त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसून येतो. रामकृष्ण हरी.